नमस्कार सर्वांना, मी मोहिनी तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज पाहणार आहोत आपण सप्तशृंगी मातेची कथा. जो कोणी सप्तशृंगी मातेची कथा भक्तिभावाने आणि श्रद्धेने ऐकेल त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. पहा, नंदूर गावातील एक महिला मातेची खूप मोठी भक्त होती. मनापासून नित्यनेमाने ती देवीची भक्ती करत असे. पहा, सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत कुठलेही काम करत असताना ते देवीचे नामस्मरण करत असे. त्या महिलेच्या लग्नाला 4-5 वर्ष उलटून गेली होती. 4-5 वर्ष होऊनही घरामध्ये पाळणा हलला नव्हता. त्यामुळे ती जरा संसारामध्ये दुःखी होती. पण सप्तशृंगी मातेवर तिचा पूर्ण अत्यंत विश्वास होता. म्हणूनच ती रोज न चुकता मातेच्या दर्शनाला जात असे. एकदा ती असेच मातेच्या दर्शनाला गेली आणि तिच्या पायावर नतमस्तक झाली आणि ती मातेला म्हणाली, ही माता, तू सर्वांचे नवसाला पावतेस, सर्वांच्या मनोकामना पूर्ण करतेस, पण माझ्या हाकेला तू कधी उभा राहणार? मला बाळ नाही, त्यामुळे मी संसारामध्ये दुःखी आहे. माझं दुःख तू कधी कमी करणार? तुला नवस करते की जेव्हा मला बाळ होईल त्यावेळेस मी बैलगाडी घेऊन बाळाला तुझ्या दर्शनाला घेऊन येईल, माझ्या बाळाला तुझ्या पायाशी ठेवेल आणि अशीच काड्यावरून बैलगाडी उतरून खाली निघून जाईल. पहा, त्यावेळेस गडावर जाण्यासाठी कुठलाही रस्ता नव्हता. भाविक श्रद्धेने पायवाटेने मातेच्या दर्शनाला येत असे. अतिशय उंच आणि शीतकट्ट्यावर बैलगाडीवरून खाली जाणे अवघड तर होतेच, पण तेवढेच अशक्य होते. पण तिने मोठ्या विश्वासाने बाळासाठी देवीजवळ हा नवस बोलली. पहा, एका वर्षानंतर तिच्या घरी एक सुंदर तेजस्वी गोंडस बाळाचा जन्म घेतला. पहा, पुढे कथा ऐकण्याआधी तुम्ही कमेंटमध्ये पहा सप्तशृंगी मातेचे जयघोष करायला विसरू नका. पहा, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होणार आहेत. तेव्हा तिला मातेला केलेल्या नवसाची आठवण झाली. त्याप्रमाणे नवस पूर्ण करण्यासाठी तिनं तिच्या पतीला बैलगाडी तयार करण्यासाठी सांगितली. नवे उद्यान बाळाला 2 खिलारी बैलगाडी जुंपण्यात आली आणि तिचा नवरा आणि ती 15-20 दिवस बाळ आणि घरातील एक बैलगाडी घेऊन मातेच्या दर्शनासाठी बैलगाडीने गडावर निघाले. पहा, खिलार बैल जोडी बैलगाडीवर गडावर पोहोचली. सर्वांनी मातेचे दर्शन घेतले. महिलेने बोलल्याप्रमाणे बाळाला मातेच्या चरणावर ठेवले. त्यानंतर परतीचा प्रवास हा त्यांचा सुरू झाला.
त्यानंतर परतीचा प्रवासाला निघाली. ती पतीला म्हणाली की मातेला नवस बोलली होती की बाळासकट मी या गडावरून बैलगाडीने खाली उतरेल. तिचे हे बोलणे ऐकून पती घाबरला, संतापला आणि तो पत्नीला म्हणाला, ए बाई, तुझं डोकं तर ठिकाणावर आहे ना? या असल्या गोष्टींवर माझा अजिबात विश्वास नाही. मी माझा जीव धोक्यात घालणार नाही. तुला जे करायचं आहे ते तू कर. मी या गाडीत अजिबात बसणार नाही. पतीच्या बोलण्याने ती महिला अजिबात डगमगली नाही. तिचा मातेवर अफाट अत्यंत विश्वास होता. तिची मातेवर विश्वास होता. तिला माहीत होतं की जन्माला घालणारी हीच ती आहे आणि जीव घेणारी हीच ती आहे, मग कसली भीती. त्यामुळे ती न डगमगता बाळाला घेऊन गाडीत बसली. सोबत असणाऱ्या गड्याला ती म्हणाली, तू घाबरू नकोस, देवी माता आपल्या सोबत आहे पा, तिच्यावर विश्वास ठेव. त्या गड्यानेही महिलेवरती विश्वास ठेवला. त्यालाही देवीवर श्रद्धा होती. महिलेने डोळे बंद केले आणि मनात सप्तशृंगी मातेचा धावा करायला सुरुवात केली. पहा, ती सप्तशृंगी मातेचे नामस्मरण करत होती. सोबत असणाऱ्या गड्याला तिने सांगितले, घे देवीचं नाव आणि दे गाडी झोपून. आणि पहा काय आश्चर्य, तेव्हा गडावरून ती खाली आली तेव्हा सर्वजण सुखरूप होते. गाडीला आणि बैलालाही काही झाले नाही. झालेला हा चमत्कार पाहून सीतकड्याला सतीचा कडा असं नाव देण्यात आले. आजही तिथे पुरावा म्हणून गाडीच्या चाकांचे वळण दिसतात. पहा, खरंच सप्तशृंगी मातेचा महिमा अगाध आहे, अपार आहे. देवीवर पूर्ण श्रद्धा असेल तर कुठल्याही रूपात तुमच्या हाकेला धावून येईल. मुळात आपल्याला आपल्या भक्तीवर, आपल्या श्रद्धेवर विश्वास असायला हवा. भक्तीमधील शक्ती दाखवणाऱ्या या कथेला मनापासून लाईक करा. आई सप्तशृंगीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील आणि कमेंट्समध्ये सप्तशृंगी मातेचा जयघोष करायला विसरू नका. धन्यवाद.